आणि पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर खूप भारी वाटलं मस्त झालं जरा जास्त वेळ थांबावं हो लागलं पण छान वाटलं पहिल्यांदा बहुत बढिया तरीके से अरेंजमेंट ठीक श्रद्धालू से दर्शन हुए थोडा थोडासा टाइम लगा भीड़ की वजह से बाकी बहुत अच्छा अरेंजमेंट था संस्था के बाबाने तो अगर बहुत कुछ दिया है इथल्या लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आतमधील फुलांचे सजावट हे खूप छान होत नवीन वर्षाची लाइटिंग वगैरे खूप छान होतं आम्हाला येथे खूप छान ये माध्यम से बताना चाहता चहा की आशीर्वाद से हमको पुत्र की प्राप्ती होई ती पिछले साल बाबा के पे बच्चे आवडली आणि छान पद्धतीनं नियोजन दिसलं इथं आम्हाला खूप छान वाटलं आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माझे नाव वैशाली धोंडीराम गळवे माझ्या शाळेचे नाव कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पुळकोटी तालुका मान जिल्हा सातारा आम्ही इथून दोन बस आलेले आहेत आमच्या आणि जवळजवळ सत्तरा ऐंशी विद्यार्थी आहेत आमचे नऊ शिक्षक आम्ही आलेलो आहोत आणि इथं जे आम्ही दर्शन घेतलं खूप छान सुविधा होती या संस्थांमार्फे केलेली लाईटिंग नवीन वर्षाचं तसंच आतमध्ये जे गाभाऱ्यात केलेलं होतं फुलांचं जे सजावट केलेले ते खूप छान आम्हाला आवडली आणि छान पद्धतीनं नियोजन दिसलं इथं आम्हाला खूप छान वाटलं आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माझे नाव सुहानी आबाजी गलंडे मी कर्मवीर भाराव पाटील विद्यालय पुळकोटी या शाळेतून आले आहे आमच्या शाळेची इथे सहल आले होती आणि इथे सर्व कार्यक्रम पाहून आम्हाला खूप आनंद झाला इथल्या लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आतमधील फुलांची सजावट हे खूप छान होतं नवीन वर्षाची लाईटिंग वगैरे खूप छान होतं आम्हाला इथेहून खूप छान वाटलं मॉर्निंग लाईन मध्ये मंदिर मे और आज भीड़ की बहुत ज्यादा तादाद थी काफी ये थर्टी फर्स्ट थर्टी की वजह से बहुत रश था तो हमारे दर्शन करीब हमको हुए हैं दो बजे दो बजे हुआ दो बजे दर्शन हमारे हुए श्रीडी के मंदिर में और हम हम लोग लो इंदौर से आए हैं बाबा के दर्शन करने बाबा के बहुत बड़े भक्त हैं हम हर साल, है। साल आते हैं हम लोग इस साल भी आए हैं बाबा के दर्शन के लिए और नए साल की शुरुआत करने के लिए बाबा के आशीर्वाद के लिए बाबा से ऐसे तो बहुत कुछ मांगा है पर ये बस मेन चीज यही मांगी है की परिवार को स्वस्थ रखे और इससे ज्यादा कुछ नहीं बस सब स्वस्थ रहेगा परिवार स्वस्थ रहेगा तो सारी खुशियाँ मिलेगी और कुछ बाबा से इच्छा नहीं है बस यही है कि परिवार स्वस्थ रहे बाबा, बाबा ने तो अगर बहुत कुछ दिया, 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 दिया है ना मांगे दे दिया हाँ और मैं आपको ये चीज आपके माध्यम से बताना चाहता हूँ कि जब मैं फर्स्ट टाइम आया था ये चीज बोलनी नहीं चाहिए पर मैंने मेरे लड़के के लिए दुआ की थी यहाँ पे फर्स्ट और मुझे वो मिला है और मैं फिर पिछले साल ही मेरे लड़के के यहाँ बाबा के दर्शन करवाने लाया था और बाबा के आशीर्वाद से हमको पुत्र पू, की प्राप्ति हुई थी और मैं पिछले साल बाबा के यहाँ पे बच्चे को लेकर आया था बहुत अच्छा था बहुत बढ़िया तरीके से अरेंजमेंट था बहुत बढ़िया श्रद्धालु वगैरहों को ठीक तरीके से दर्शन हुए बस ये थोड़ा सा टाइम लगा भीड़ की वजह से बाकी बहुत अच्छा अरेंजमेंट था संस्था की तरफ दर्शन आम्ही आठ वाजल्यापासून वाजल्यापासून <laughs> आणि पहिल्यांदाच आलोय लग्न झाल्यानंतर खूप भारी वाटलं मस्त झालं <laughs> जरा जास्त वेळ थांबावं हो लागलं पण छान वाटलं पहिल्यांदाच आलो होत हो हो, हो।, हो आतमध्ये चहा वगैरे नाही नाही एकदम व्यवस्थित ती पुण्यातून आलोय वडगाव शेरी रुचिका इंगळे बाबांकडे हेच मागितलं सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्यात <laughs> बाकी काही नाही एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस ए बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदूर के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी